तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीसोबतच्या युतीवरून काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड नाराज असल्याची माहिती समोर आली आहे. सूत्रांनी सांगितल्यानुसार वंचित आघाडीसाठी देण्यात आलेल्या काही जागांवर काँग्रेसचे काही उमेदवार इच्छुक होते. मात्र युतीत वंचित आघाडीस अधिक जागा दिल्याने वर्षा गायकवाड यांची नाराजी व्यक्त होतीये. तर या युतीमुळे पक्षातील आंतरिक मतभेद आणि उमेदवार निवडीसंबंधी तणावही निर्माण झालाय.
बातम्या समोर येत आहेत, खरंच नाराज आहात?
मला सांगायला पाहिजे की तीन दिवसापूर्वी की भारतीय संविधानाला ची कास धरून आम्ही त्या ठिकाणी लोकशाही आणि बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून मी त्या ठिकाणी बाळासाहेब म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेबांना विनंती केली होती की त्यांनी काँग्रेस पक्षाबरोबर जी आहे ती आघाडी करावी आणि मी त्यांचे खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी हा निर्णय घेतला आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्यामध्ये जे आहे ते एक एक मिनिट थांबा, कोण आलं?